मी अनेक गोष्टीचा उल्लेख केला, परंतु ह्या ठिकाणी दोन गोष्टीचा उल्लेख करेल. ह्या भागामध्ये काम करत असताना मी जिल्हा प ह्या खासदार म्हणून जाताना जिल्हा परिषदेच्या शाळेला कम्प्युटर दिले आणि कम्प्युटर देत असताना मला एक सांगा वाटतं, ह्या भागामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आणि म्हणून मला वाटतं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब आहेत, ह्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ह्या ठिकाणी रामदास आठवले साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहकार्याने दोन हजार चोवीसला पुन्हा मला उमेदवारी मिळाली. आणि म्हणून हे उमेदवारी देत असताना काय गोष्टी मला सांगावं लागेल की या ठिकाणी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला एकोणीसला vikhe patil साहेबांनी मला मदत केली, ही खरी गोष्ट आहे, त्यामध्ये काय ताकाला जाऊन लपड गाडगं लपवण्याची भूमिका नाही. पण दोन हजार चोवीसला मला सांगावं लागेल, मी खा खासदाराचा उमेदवार नव्हतो, मी अचानक त्यावेळेस मला ते भाऊसाहेब वाघचौरे अचानक काँग्रेसमध्ये गेले, त्यांना उमेदवार नव्हता आणि अशोकराव काळे साहेब जे आमदार होते आणि भानदास मुरकुटेला कर्जतमध्ये जा श्रीरामपूरमध्ये भाऊसाहेब कांबळेला पाडायचं होतं साहेब, मला त्यांनी घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर मी अचानक सतरा दिवसामध्ये खासदार झालो. आणि खासदार होत असताना ह्या भागाच्या काय समस्या आहे, मी दोन गोष्टीचा उल्लेख करेन. मी खासदार आहे, लोकांमधला खासदार, मी कार्यकर्ता आहे, लोकांमधला कार्यकर्ता आहे. आणि मी दोन सत्तेच्या विरोधात ज्यावेळेस आपलं मा-, मांडणं मागत नाही त्यावेळेस लढण्याची देखील ताकद ह्या खासदारामध्ये आहे. मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मी महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सर्वांनी मतं दिले आणि म्हणून हे मतं देत असताना आपली भूमिका आहे ह्या दोन हजार चोवीसला हे काम करत असताना माझ्या हातातून काय चुका झाल्या असतील भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीसला आम्ही वाजवून ह्या तिथे तुपा काय कोणची ढोल ताशे आणि तडमतड हे वाजून काम करू. ह्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब, devendra fadanvis साहेब, पालकमंत्री यांना बोलायचे असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला आपण प्रेमाने मतदान केलेलं आहे. भविष्य काळामध्ये देशाचे पंतप्रधान आम्हाला आमचे कॅप्टन ह्या ठिकाणी मोदी साहेब आहेत आणि मोदी साहेबांना मतं देण्यासाठी शिर्डीचा खासदाराला दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी आपण सर्व एक दिलानी महायुतीचा उमेदवार मला, मला निवडून द्याल ही आशा व्यक्त करतो.